नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी हा एक असा एक पीस तयार करून घेतला आहे. त्याला मी खाली तांदळाच्या पोत्याचे मी वापर केलेला आहे आणि एक अस्तर आहे त्यावर, त्यांना उभ्या आणि आडव्या रेषा मारलेल्या आहेत. तर या कपड्याचा माप जे आहे ते 25 बाय 16 इंचाचं आहे आणि हे जे बेल्ट आहेत ते 17 इंचाचे आहेत. तर आता हे सगळं तयार केलेलं आहे बेस. तर आपण आता पहिल्यांदा इथे सेंटर मार्क करूया आणि तिथून आपल्याला 2-2 इंचावर मार्किंग करून तिथं बेल्ट बसवायचे आहेत आपल्याला. बेल्ट बसवून झालेले आहेत आणि इकडे साईडला 2.5-2.5 इंचावर मार्किंग करायचे, पूर्ण अशी लाईन रेषा करून घ्यायची आहे त्याच्यावर आणि तिथं अशी पूर्ण अशी एक उभी शिलाई करायची आपल्याला दोन्ही साईडनं, जे मार्किंग केलं त्या ठिकाणी फोल्ड करायचं आहे. असा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि तिथे आपल्याला शिलाई करायची आहे. इथे शिलाई करून झालेली आहे माझी. आता बेल्टच्या ठिकाणी मी पायपिंग करून घेते. इथे पायपिंग करून बेल्ट थोडासा दाबटीप घेते बेल्टवर, फिनिशिंग चांगलं दिसतं.
ही बॅग आपली विदाऊट झीप असणार आहे. साईडने आपण शिलाई घेतो आता बॅगेला. आता पायपिंग करायचं आहे. पायपिंग व्यवस्थित करून घ्यायची आहे, आतून शिलाई सुटली नाही पाहिजे. इथे आता बॅग पूर्ण झालेली आहे शिवून. आता इथे आपल्याला 2-2 इंचावर एक कोपरे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर 2-2 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे इथे. हे दोन्ही कोपरे आपल्याला शिवून त्यावर पायपिंग करायचं आहे.
दोन्ही साईडची पायपिंग करून झाली आहे. बॅग ही आपली कंप्लीट झालेली आहे. आपल्या ह्या बॅग सुंदर बॅग म्हणजे प्लास्टिकला पर्याय आहे हा. प्लास्टिक बॅगा वापरायच्या नाही आहेत, त्यासाठी ही पर्याय म्हणून ही बॅग खूपच सुंदर आहे. अशा बॅगा तुम्ही जरूर करून पहा. प्लास्टिकचा वापर कमी करा. साधी आणि सोपी बॅग आपल्याला काही भाजी वगैरे आणायला बाजारातून काही आणता येतं आपल्याला यामध्ये. खूपच सुंदर आणि सोपी झालेली आहे बॅग. कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीही ट्राय करा. बॅग अतिशय सोपी आहे, फारसं अवघड नाही आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you सर्वांचे.